स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. काही सांडणे का विसरणे, ऐसे करणे माते न मने, जैसे तैसेची असणे जेथीचे तेथे. ऐसे असता जे घडेल तेची सुखरूप केवळ, सांडी मांडी हे सकळ कारण दुःख. सांडणं आणि मांडणं या संदर्भात अर्जुन असं सांगतो. तो आधी असं म्हणाला की गुणसहित सगुणत्व, गुणसहित निर्गुणत्व, गुणसहित गुणातीतत्व ऐसे असावे. काही सांडणे का विसरणे, ऐसे करणे माते न मने, जैसे तैसेची असणे जेथीचे तेथे. ऐसे असता जे घडेल. मला हे काही पटत नाही किंवा माझ्या मनाला ते आवडत नाही की हे टाकून द्यावं, की हे सोडावं, याची वृद्धी करावी, हे वाढवावं, हे विसरावं, हे सोडून द्यावं. आणि म्हणून जसा माणूस असतो तसा त्या त्यानं असलं पाहिजे, जेथीचे तेथे. आणि असं असताना ऐसे असता जे घडेल, काय घडणार आहे? तर ह्या घडण्याच्या मागची प्रक्रिया ती ज्ञान प्रक्रिया आहे, ती कर्म प्रक्रिया आहे, ती योग प्रक्रिया आहे. हातून घडणारं, मनानं घडणारं, वाचेनं घडणारं, कायेन वाचा मनसेंद्रिय घडणं काय आहे? तर या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात अर्जुन घडणं हा शब्द वापरतोय. ऐसे असता जे घडेल तेची सुखरूप केवळ, सांडी मांडी हे सकळ कारण दुःख.
आपल्याला जे वाटतं, आपण जसे कर्म करतो ते जसे स्फुरतात त्या पद्धतीनंच ते करावेत. सांडी मांडी हे सकळ कारण दुःख. आता सांडी म्हणजे सोडणे, त्यागणे. त्याग कोणत्या गोष्टींचा करायचा तर ते फार कठीण आहे. अनेक गोष्टींच्या संदर्भाने आपण विचार केला तर. आणि हे त्यागणं कठीण आहे म्हणून सांडी. मांडी, मांडी म्हणजे मांडणी करणे, पूजा करणे, कर्म करणे, आराधना करणे, तपस्या करणे, साधना करणे, ही झाली मांडणी. त्याग करणं आणि साधना करणं, उपासना करणं, या दोन्हीही गोष्टी अत्यंत कठीण आहेत. आणि याच्यामुळे काय तर दुःख भोगायला भोगायला लागतं, यातना होतात, वेदना होतात, जीवाला त्रास होतो. आणि म्हणून सांडी मांडी हे सकळ कारण दुःख म्हणून यया कारणे स्वजना स्वगुणा कीरू मारणे, नाही आता जे भोगणे येही सहित. आणि याच कारणानं सांडी मांडी हे सकळ कारण दुःख, याच कारणामुळं म्हणून यया कारणे स्वजना स्वगुणा किरू मारणे. हे जे स्वजन समोर उभे आहेत त्याचं रूपक अगदी सुरुवातीला जे आपण दासोपंतांनी केलेलं बघितलं ते रूपक असं आहे की जे सगळे कौरव उभे आहेत ते कौरव म्हणजे स्वगुण आहेत. हे षडगुण विकार आपल्या जवळ जे असतात, जीवाला जे असतात, ते जीवाचे सगळे विकार म्हणजे हे सगळे स्वजन आहेत जे समोर उभे आहेत. आणि त्या स्वगुणांना मारायचंय म्हणून अर्जुनाच्या मनामध्ये कृष्णानं सांगितलं की बाबा रे, तुला स्वजन मारायचे नाहीयेत, तू हा विचारच करू नको की तुला स्वजन मारायचेत, तर तुला स्वगुण मारायचेत. आणि हे रूपक स्वगुणाच्या संदर्भानं, स्वगुणांना मारण्याच्या संदर्भानं दासोपंत या ठिकाणी या रूपकाची मांडणी करतायत. म्हणून यया कारणे स्वजना स्वगुणा किरू मारणे, मुळासकट स्वजनांना नष्ट करायचं म्हणजेच मुळासकट जीवाला असलेल्या गुणांना नष्ट करायचंय. नाही आता जे भोगणे ते येही सहित. आता जे भोगायचं आहे, जे पुढे युद्ध घडणार आहे ते यांच्यासहित होणार आहे. आणि म्हणून या सगळ्या समोर उभ्या असलेल्या स्वजनांना नव्हे तर तुला स्वगुणांना मा- मारायचंय. पुन्हा एकदा ते रूपक उद्धृत करते की दासोपंत असं म्हणतात की अर्जुन हा शुद्ध आत्मा आहे आणि या आत्म्याला जीव स्पर्शून जेव्हा तो पृथ्वी तलावर येतो तेव्हा त्याचे सगळे गुण त्याला चिटकतात आणि हे जीवाचे गुण म्हणजे धृतराष्ट्राचे नंदन, धृतराष्ट्राचे पुत्र आहेत. दुर्योधन हा अहंकार आहे मुख्य, आणि बाकी सगळी मंडळी, स्वजन, बंधू हे सगळे वेगवेगळे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे विकार आहेत. आणि म्हणून भगवंतानी अर्जुनाला सांगितलंय, बाबा रे, तुला स्वजन मारायचे नाहीयेत तर तुला स्वगुण मारायचे आहेत, याचा विचार तू कर. आणि आता अर्जुन असं म्हणतो की देवा, स्वजन स्वगुणा किरू मारण मारणे नाही, आता जे भोगणे ते येही सहित. आता जे घडणार आहे, जे भोगायचे ते या गुणांच्या सहित असणार आहे. पुढे आणखी अर्जुन काय वर्णन करतो पुढच्या भागामध्ये बघूया. फार सुंदर रूपकाचं वर्णन अर्जुनाच्या तोंडून दासोपंतांनी भगवंताच्या अधिष्ठानावरती आपल्याला हे सांगितलंय. अत्यंत सामान्य बुद्धीच्या माणसाला, व्यक्तीलाही पंचीकरण कळावं या एका उद्देशानं गीतार्णवात दासोपंतांनी भगवत गीतेचं केलेलं चिंतन हे मोठं विलक्षण आहे. अनेक ठिकाणी तुम्हाला भगवद्गीतेची टीका, भाष्य वाचत असताना आपल्याला त्याचा अन्वयार्थ दिसतो, लक्ष्यार्थ दिसतो, सूचकार्थ दिसतो, पण दासोपंत पांचीकरणीय रूपक मांडून सामान्य माणसाला अध्यात्म कळलं पाहिजे, वेदांत कळला पाहिजे आणि याचबरोबर जीवन धारणा सांगणारा, जीवनाच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये मार्गदर्शक असणारा हा गीतेचा ग्रंथ सुकर करून योग्य प्रकारच्या सूचना, मार्गदर्शन गीतार्णवामध्ये करत आहे. आज इथेच थांबते, उद्या भेटूया. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय.
सद्गुरु आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. मंगलमूर्ती मोरया.